जत तालुक्यात तलाठ्यांचा मनमानी कारभार, मुख्यालयाऐवजी शहरात राहत आहेत तलाठी. सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक हेमंत चौगुले यांचं तहसीलदारांना थेट निवेदन. जत तालुक्यातील अनेक तलाठी हे नेमणुकीच्या गावात न राहता जत शहरात राहत असल्यामुळे ग्रामीण भागातील शेतकरी आणि सामान्य नागरिकांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतो आहे. तलाठ्यांच्या अनुपस्थितीत वेळेवर शासकीय सेवा मिळत नाहीत. परिणामी ग्रामस्थ तहसील कार्यालयाचे उंबरठे झिजवत आहेत. या मनमानी कारभारावर कारवाईची मागणी माहिती अधिकार आणि सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक हेमंत चौगुले यांच्या वतीनं करण्यात आले आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक हेमंत चौगुले यांनी तहसीलदार आणि प्रा प्रांताधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की तलाठ्यांनी त्यांच्या मुख्यालयावरच राहणं, वास्तव्यास राहणं हे शासन नियमानुसार बंधनकारक आहे. शासनाकडून तलाठ्यांच्या वेतनात दरमहा दहा टक्के मुख्यालय भत्ता देण्यात येतो. हा भत्ता फक्त मुख्यालयात राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना लागू असतो. मात्र काही तलाठी हा भत्ता घेत असूनही शहरात राहतात, जे शासकीय फसवणूक ठरते. परंतु जत शहरात राहणारे काही तलाठी सातत्यानं मुख्यालयात अनुपस्थित असतात. त्यामुळे दाखले, फेरफार, सातबारा प्रमाणपत्र यासारख्या सेवा रखडल्या आहेत. या प्रकाराविरोधात सातत्यानं निवेदनं दिलेली असूनही त्याला तहसीलदारांकडून कुठलीही कारवाई झाली नसल्याची तीव्र नाराजी चौगुले यांनी व्यक्त केली. जर सात दिवसात या निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही तर कायदेशीर उपोषणाचा इशारा त्यांनी दिला आहे.
मी हेमंत चौगुले, माहिती अधिकार संघटना जत. गेल्या सहा महिन्यापासून आपण पाठपुरावा करत आहोत की जत व संख तालुक्यातील सर्व तलाठी त्यांच्या मुख्यालयी राहायला गेले पाहिजेत. प्रांताधिकारी व तहसीलदारांच्या आदेशाला केराची टोपली या तलाठ्यांनी दाखवलेत. आपण शेवटचा अल्टिमेटम दिला आहे. येत्या दहा दिवसात जर तलाठी जत आणि संख तालुक्यातले जर मुख्यालयी राहायला नाही गेले तर तहसीलदारांच्या माध्यमातून त्यांचे हाऊस रेंट अलाउन्स याच्यावर थांबवलं जाईल. प्रांतानेही तसे आम्हाला लिखित मागणी जी आम्ही केली होती त्याचं पाठपुरावा करण्यासाठी दहा दिवसाचा वेळ मागितला आहे. इन केस जर ते गेले नाहीत तर आम्ही त्यांचं पाठपुरावा करण्यासाठी प्रांतांच्या व तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली जाईल व त्या समितीमार्फत पत्रकारही त्या समितीचे एक सदस्य असेल आणि या सर्वांच्या समितीमार्फत त्याचं पाठपुरावा केला जाईल की ते मुख्यालय राहतात की नाही. येत्या दहा दिवसात ही जर कारवाई झाली नाही, या निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही तर मी हेमंत चौगुले तहसीलदार कार्यालय येथे आमरण उपोषणास बसणार आहोत. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Jat.